नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डीकडे जात असताना लक्ष्मण हाके यांच्या कारवर लाठीने हल्ला करण्यात आला. हल्लेखोरांनी कारची तोडफोड केली. या घटनेनंतर लक्ष्मण हाकेंनी हा नववा हल्ला असल्याचं सांगत महाराष्ट्रात आम्ही जगायचं की नाही हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं असं संतप्त सवाल केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यात झालेल्या घटनेनंतर बोलताना लक्ष्मण हाके म्हणाले, जीवे जीव जाईपर्यंत आम्ही लढणार आहोत. मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला जो काही निर्णय द्यायचा आहे तुम्ही द्या, आम्ही अजिबात आमची अजिबात काळजी करू नका. हा माझा वैयक्तिक विषय नाहीये, मी कुठला गुन्हेगार नाही, मी कधी कायदा हातात घेतला नाही. आम्ही फक्त ओबीसीची बाजू मांडतोय, आमच्यावर हल्ले होत आहेत. तुम्ही ओबीसी बा ओबीसीची बाजू ऐकून घ्यायला तयार नाहीत, आमच्यावर हल्ले होत आहेत, त्यावर तुम्ही बोलायला तयार नाहीत. या गोष्टीचं उत्तर ओबीसींनी आता महाराष्ट्रात राहायचं की नाही राहायचं की नाही याचं आम्हाला महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यायला हवं, असा सवाल लक्ष्मण हाके यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलाय. लक्ष्मण हाके पुढे म्हणाले, आजचा हल्ला हा नववा आहे. आम्ही उपोषण केल्यापर्यंत केल्यापासून आजपर्यंत नऊ वेळेस आमच्यावर हल्ला झाला. त्यामुळे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना आम्हाला असंच म्हणायचे की आम्ही जगायचं की नाही, एवढंच आम्हाला सांगायचं की आम्ही महाराष्ट्रात राहायचं की नाही, आम्ही आमच्या घराबाहेर पड घराबाहेर पडायचे का नाही, तेवढंच आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगावं, असा प्रश्नही हाके यांनी केलाय. लढा सुरूच राहणार, जीव जाईपर्यंत लढा असाच सुरू राहणार. आम्ही आमच्या वैयक्तिक गोष्टीसाठी भांडत नाही, तर आम्ही महाराष्ट्रातील साठ टक्के ओबीसीच्या प्रश्नावर भांडत आहोत. तुम्ही जे काही तुम्हाला जे काही वाटोळं करायचंय ते तुम्ही केलं आहे. ओबीसींनी बाहेर यायचं नाही, ओबीसींनी बोलायचं नाही, अशी जर कोणाची भूमिका असेल तर मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी लोकशाही आहे, संपूर्ण महाराष्ट्र तुमच्याकडे बघतो. महाराष्ट्र बोलत नाही याचा अर्थ त्याला कळत नाही, या भानगडीत तुम्ही पडू नका, असा थेट इशाराही लक्ष्मण हाके यांनी दिलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.